सर नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचं नाव काय?
नाईक गुलाब पठाण,
बर, गाव कुठलं?
मांडवा,
पठाण साहेब मांडव्याचे. मांडवा म्हणजे अ, दुसरबीडजवळ ना, मेहकर तालुका, लोणार तालुका.
दुसर बिडगाव, लोणार तालुका. लोणार तालुका.
बर बर. तर तुम्ही या धन्वंतरीच्या आर पी एस शहात्तरचा कशावर प्रयोग केला आहे?
सोयाबीनवर.
सोयाबीनवर. ही आपली सोयाबीन समजा, ठीक आहे. तर अ, याचा प्रयोग तुम्ही बीज प्रक्रियेपासून केला का?
हा, बीज अं, लावण्यापासून बियाला लावून पेरला आम्ही.
हां, बियाला लावून पेरणी केली होती. बरं, किती एकराचा पट्टा केला होता हा?
हा, दीड ते पाऊण दोन एकर प्रयोग.
दीड ते पावणे दोन एकरावर प्रयोग केला सुरुवातीला. तर ठीक आहे. याच्यामध्ये मग वाप बीज प्रक्रियेनंतर अ, उगवण क्षमता कशी झाली?
चांगली झाली.
चांगली झाली उगवण क्षमता. आणि मग अ, नंतर किती आता फवारण्या केल्या तुम्ही?
आम्ही याच्यात अं, समजा लावणी आणि त्याच्यानंतर एकच फवारणी झाली आमच्याकडून पाण्याअभावामुळे.
नंतर एक फवारणी केली पाण्याच्या अभावामुळे.
हां हां.
ठीक आहे. तर अ, तर आता तुम्हाला हे वापरल्यामुळं काय बदल दिसतो याच्यामध्ये?
म्हणजे दरवर्षीची पिवळे होत होती सोयाबीन, ती या वर्षी ती पोझिशन दिसली नाही.
हां, पिवळे पडत होती, पिवळे नाही पडली. आणि अजून क्वालिटीमध्ये
क्वालिटीमध्येच फरक फरक वाटून राहिला.
क्वालिटी पण चांगली. आणि अ, बरं, काही अ, खतं वगैरे टाकले का तुम्ही?
हा, तुरळक स्वरूपात टाकली.
एकदम थोडंसं, बरोबर.
हा,
आणि अ, बरं, काही कीड वगैरे?
नाही, असं तर काहीच नाही पहिल्यापासून.
बरं, म्हणजे पीक पूर्णपणे निरोगी आहे.
निरोगी आहे.
बरं, आणि क्वालिटी पण चांगली आहे.
चांगली.
तर आता दुसरी फवारणी करणार आहेत तुम्ही फुलामध्ये.
हो, फुलाला.
ठीक आहे. बरं, या अम, आपल्या आर पी एस शहात्तरची माहिती तुम्हाला कोणी दिली होती?
आम्हाला नासिर साहेबांनी दिलं दुसरं.
नासिर भाई का? ये दुसरबीडचे नासिर शेख सर. बरं बरं. तर तुम्ही अ, याच्यामुळे पूर्णपणे समाधानी आहात
हा, समाधानी आहे.
आणि अ, पुढच्या वेळेस अ, अजून जास्त क्षेत्राला आणि पहिल्यापासून वापरणार.
वापरणार आहे.
चालेल चालेल, धन्यवाद.